जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
किशोर टोकसे व प्रियंका शहा यांच्या प्रचार कार्यालयाचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते शुभारंभ. संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर सेवा समितीचे प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार किशोर बद्रीनारायण टोकसे व सौ प्रियंका श्रीपाल शहा यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात व माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रभागातील कार्यकर्ते, मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब थोरात आणि डॉक्टर सुधीर तांबे यांनी नागरिकांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मैथिली तांबे तसेच प्रभागाचे उमेदवार किशोर टोकसे व प्रियंका शहा यांना 2 डिसेंबर रोजी सिंह चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. उमेदवार किशोर टोकसे व सौ प्रियंका श्रीपाल शहा यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या सय्यद बाबा दर्गा येथे चादर अर्पण करून प्रभागातील शांतता, सौहार्द व विकासासाठी प्रार्थना केली.
दोन्ही उमेदवार आणि साहेब. आपल्या प्रभाग क्रमांक 12च्या निवडणूक प्रचार कार्यालयाच्या शुभारंभानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहात. आपलं सर्वांचं सर्वप्रथम प्रभाग क्रमांक 12च्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, उमेदवाराच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या शुभारंभासाठी आपले लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपले तिन्ही उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सौ मैथिलीताई तांबे, त्याचप्रमाणे पुरुष गटातील उमेदवार आपले सर्वांचेच लोकप्रिय ह्या प्रभागातील उमेदवार आहेत आणि किशोरजी टोकसे आणि दुसऱ्या उमेदवार आहे आमच्या भगिनी सौ प्रियांकाताई शहा. या पण अतिशय चांगल्या उमेदवार. या साहेबांनी आम्हाला दोन्ही उमेदवार अतिशय चांगले या ठिकाणी दिलेले आहेत. प्रभागाची जी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण करणारे उमेदवार दिलेले आणि सर्वात जास्त लीड या प्रभागातून डॉक्टर मैथिलीताई, किशोरजी टोकसे आणि प्रियांकाताई यांना अतिशय चांगला लीड आम्ही देऊ असं मी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनीच्या वतीने मी आपली ग्वाही देतो की तिन्ही उमेदवारांना आम्ही सर्वात जास्त लीड देऊ आणि आदरणीय डॉक्टर साहेबांना विनंती करतो की आम्हाला मार्गदर्शन करा.
संगमनेर सेवा समिती की जी आपण संगमनेर शहराच्या विकासासाठी, संगमनेर शहराच्या प्रगतीसाठी आपल्या राज्याचे नेते, आपल्या सर्वांचे नेते माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्याला जे युवा आमदार सत्यजित तांबे लाभले त्यांच्या नेतृत्वाखाली ही समिती तयार केली आहे. या समितीचं वैशिष्ट्य असं आहे की ही थोडी पक्षाच्या पलीकडे जाणारी आहे. साधारणपणे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पक्षीय निवडणुका नसाव्यात असा एक संकेत आपल्या लोकशाहीमध्ये आहे. अर्थात आपणही त्या ठिकाणी पक्षीय निवडणुका घेत होतो, परंतु आता एक आपण पाहिलं की तीन पक्षाची आघाडी आहे आणि त्यामुळे तीन चिन्हांचा गोंधळ होऊ नये यासाठी आपण ही समिती तयार केली आहे. या समितीचा हेतू हा आहे की शहरातली जी चांगली माणसं आहेत, जे चांगल्या पद्धतीने शहराची सेवा करू शकतात, अशा व्यक्तिमत्वांना त्या ठिकाणी एकत्रित करून त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देऊन शहराच्या विकासाला एक नवीन टप्प्यावर त्या ठिकाणी न्यायचं आहे. आज इथे आपण पाहतोय की एक अतिशय उत्साह नागरिकांमध्ये आहे. खरं तर राणी प्रसादजी म्हणाले की आम्ही सर्वात जास्त लीड देऊ, परंतु आमच्या आणखीन वेगळ्या अपेक्षा आहेत. कारण मी समजतो की बाजारपेठ आणि मेन रोड हे शहराचं हार्ट आहे, तर तुम्ही सगळ्या शहराचीच निवडणूक जास्त पुढे नेली पाहिजे अशी माझी विनंती आहे. तुम्ही ठरवाल ते होत असतं, कारण तुम्ही तुमच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, मार्केटिंगचं स्किल तुमच्यामध्ये आहे. तर माझी अशी विनंती आहे मित्रांनो, आपण पाहतो की आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेर शहर, संगमनेर तालुका हा राज्यात खरोखर अग्रेसर आहे आणि आपण कोणत्याही बाबतीत तुलना केली तरी आपला तालुका हा आपल्याला अभिमान वाटतो अशी कृती, अशा प्रकारचं काम थोरात साहेबांनी या ठिकाणी केलं. मी काय मोठं भाषण करणार नाही, मलाही माहिती रस्ता अडवलेला आहे, आपण अडवलेला आहे, परंतु ते सांस्कृतिकदृष्ट्या पहा, प्रगतीच्या दृष्टीने पहा, आर्थिकदृष्ट्या पहा, व्यापाराच्या दृष्टीने पहा, उद्योगाच्या दृष्टिकोनातून पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहरामध्ये असलेली शांत आणि सरळता. ते का तर थोरात साहेबांनी वर्षानुवर्षे या ठिकाणी नेतृत्व केलं, राज्यात नेतृत्व केलं. राज्यामध्ये काम करत असताना त्यांनी संगमनेर शहराचा गौरव राज्यामध्ये वाढवलेला आहे आणि म्हणून तो गौरव वाढवत असताना कुठेही गेलं तर त्यांच्याविषयी आदराने शब्द बोलला जातो. तो खऱ्या अर्थाने साहेबांचा जसा आदर असतो, त्यांच्याविषयी आदर असतो, तसा आपल्या संगमनेरच्या नागरिकांविषयी आदर असतो. कारण एक कल्चर साहेबांनी एक संस्कृती इथे निर्माण केली की जी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना आज या ठिकाणी या ऑफिसचं उद्घाटन होते. आपल्या शहरामध्ये जे गिने चुने आम्ही म्हणतो ना असे लोक आहेत, त्यामध्ये किशोर टोकसे आहेत. तर या गिने चुन्या लोकांमध्ये हे किशोर टोकसे आहेत. सतत म्हणजे मला तर नेहमी तो घरात कमी आणि वावरात जास्त असतो. काहीही काम, केव्हाही काम, रात्री बेरात्री केव्हाही हाक मारा, किशोर टोकसे त्या ठिकाणी हजर असतात. त्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे. आणि तसंच आपल्या शहा, प्रियंका ते शहा, तर म्हणजे आम्हाला आनंद होतो की श्रीपाल यांच्याबद्दल फार ऐकलं होतं, एक अतिशय सर्वांशी कनेक्टेड असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
आणि खूप म्हणजे मला सत्यजित सांगितलं की खूप वेगवेगळ्या क्षेत्रातले युवक तिथे आले होते, विशेषतः व्यापारी वर्गातले युवक त्यांच्यासाठी तिकीट मागण्यासाठी आले होते. तेव्हा तिथे प्रियंका शहा या देखील अतिशय, कारण स्त्री शक्ती आता 50% आरक्षण आहे, तर आपल्याला अत्यंत हुशार उत्साही त्या बँकेमध्ये मॅनेजर आहेत, आपल्या merchant cooperative बँकेमध्ये संपूर्ण Akola शाखा त्या सांभाळतात.
Merchant bank branch
तर असं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी दिलेलं आहे. मी दोघांचे आता ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे, मी अधिक बोलत नाही, परंतु पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला संपूर्ण शहरामध्ये या ठिकाणी काम करून प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी आपला हा सेवा संगमनेर सेवा समिती करायची आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये आता एक वेगळ्या टप्प्यावर आपल्याला प्रगतीची या ठिकाणी शिखरं गाठायची आहे, त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर मी बोलत नाही, परंतु या ऑफिस वार्ड क्रमांक 12 या ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे.
12 12.
मैथिलीताई नगराध्यक्षाकरता उभी आहे. किशोर आणि प्रियंका हे जोड आपण आता पुढच्या काळामध्ये नगरसेवक म्हणून आपल्या सगळ्यांच्या वार्डाला आपण देतो आहोत. आणि सुरुवात तर इथूनच केली आज. सिंह आणला, तुम्हाला आठवत 45 साली सिंह आता
जिवंत आणला होता.
आता हा सिंह जिवंत करायचा परत. तर काही नाही, मी जास्त बोलत नाही. आपला ट्रॅफिकचा प्रश्न आहे. आपल्या सगळ्यांना सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला शहर वाचवायचं हे लक्षात ठेवलं पाहिजे. आज सकाळी 50 लाख किमतीचं ड्रग्ज ज्याला म्हणतात, अंमली पदार्थाचा साठा संगमनेरमध्ये एका ठिकाणी जप्त झाला. 50 लाख रुपयाचा अंमली पदार्थाचा. याच्या अगोदर काल काय झालं, काल एकामेकाचा हात तोडला, दोन्ही पिलेले होते, दोघांनी ड्रग्ज घेतलेले होते. काल काय झालं, इथल्या PIच्या अंगावर एक जण धावून गेला, कारण त्यांना कोणती तरी गोळी खाल्ली होती. नेमकं चाललंय कुठं संगमनेर? काय संगमनेर होतं वर्षभरात, काय झालंय? तुम्ही तुमचा विचार केला पाहिजे बरं का, समजून घेतलं पाहिजे आणि हे वाचवायचं हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला वाचवायचं आपल्याकरता, सगळ्यांकरता, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून आज काय मी जास्त बोलत नाही. आपण एक सभा करू, चांगलं भाषण त्यात होतील, आपली भूमिका होईल. परंतु आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपले 30 नगरसेवक आणि नगराध्यक्ष 31वा हे प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती आपल्या सगळ्यांना मी इथे करतोय. किशोर आणि प्रियंका हे दोन्ही उमेदवार एकदम लोकप्रिय उमेदवार आहेत तुमचे, दोन्ही लोकप्रिय आहेत, लोकांमध्ये काम करणारे आहेत, अत्यंत चांगले उमेदवार तुम्हाला मिळाले. आपण सगळ्यांनी आपल्या 3 मतदान असेल, त्यामध्ये मैथिलीताई असेल, किशोर असेल, प्रियंकाताई, सगळ्यांना तुम्हाला मतदान सगळ्यात जास्त सांगितलं, पण शहराची सुद्धा काळजी घ्या असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मोकळा मोकळे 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 उभे राहा. बिंडू भाई, आओ थोड़ा पीछे आओ. ओ भाई, थोड़ा पीछे आओ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.